पुणे आंतरराष्ट्रीय ड्रग्ज प्रकरणामध्ये आता ईडीनं उडी मारलेली आहे. ड्रग्ज प्रकरणातील आरोपींची ईडीनं माहिती मागवलेली आहे असं समजतंय. सर्व आरोपींच्या मालमत्तेची ईडीकडून चौकशी केली जाणार आहे आणि पुणे पोलिसांकडून ही सगळी माहिती ईडीनं मागवून घेतलेली आहे अशी माहिती सध्या कळते. प्रतिनिधी तुषार जारेकर यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. तुषार, काय नेमकी माहिती आहे, कुठले डिटेल्स आहेत जे ईडीकडून मागवले गेले त्याबाबत काही कळू शकलंय का?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ड्रग्ज सापडले होते आणि त्यातील हीच एक मोठी अपडेट म्हणावी लागेल, कारण आंतरराष्ट्रीय प्रकरणातील या ड्रग्ज प्रकरणात आता ईडीने उडी घेतलेली पाहायला मिळतंय. ड्रग्ज प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांच्या आरोपींच्या मालमत्तेची आता ईडीने चौकशी करण्याचं एकंदरीत ठरवल्याचं पाहायला मिळतं. ही पत्र या पुणे पोलिसांना त्यांच्याकडनं मिळालं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुणे पोलिसांनी आरोपीच्या मालमत्तेची जी तपासणी करायला सुरुवात केली होती, आता पुणे पोलिसांबरोबर ईडीचंही पथक या प्रकरणाची तपासणी करणार आहे.
जी
त्या पूर्ण आरोपींच्या मालमत्तेची तपासणी करणार आहे. आतापर्यंत पुणे पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणात 11 आरोपींना विविध ठिकाणावरून अटक केली होती आणि त्या संपूर्ण 11 ठिकाणच्या तपासण्या असतील, त्यानंतर त्यांच्या इतर मालमत्ता असतील त्याची तपासणी केली जाणार आहे. आणि पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने जप्त केलेले जे 3500 कोटी रुपयांचं ड्रग्ज आहे त्या संदर्भात जेवढे जेवढे संपर्कात आले त्यांचीही तपासणी केली जाणार आहे.
निश्चित. जी
रिद्धी.
निश्चित. तुषार, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.